मध्ये याला पहिले नेलं होतं, याला उलट्या जुलाब वगैरे म्हणजे ताप वगैरे आला होता म्हणून. तर ते म्हणे बी पी याचा लो झाला, याला ॲडमिट करावं लागेल. तर मी त्यांना म्हटलं की आमचं बजेट नाही एवढं प्रायव्हेटमध्ये हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं. तर ते म्हणे मग तुम्ही घाटीमध्ये पण जाऊ शकता म्हणे घाटीला. मग मी याला इथं घेऊन आले, म्हणजे घरी स्पंजिंग वगैरे केलं आणि ताप काही राहिला नाही. मग तीन वाजता मी इथं आणलं त्यांना. मग ते मला तीन वाजता दोन काही लेडीज होत्या खाली, त्या म्हणे तुम्ही कशाला आणलं म्हणे तीन वाजता, तुम्हाला ओ पी डीचं टायमिंग नाही माहिती का? मी म्हटलं मॅडम पण त्याचा ताप उतरत नाही आहे, तुम्ही त्याला घ्या ॲडमिट करून. नाही म्हणे तुम्ही कशाला आले म्हणे आता हा टायमिंग आहे का? मग नंतर तो पोरगं थंडीने उडवायला लागला. मग त्याच्यानंतर त्या आल्या, त्याला म्हणे जा तुम्ही पहिले सी आर पी करून घ्या म्हणे, त्याच्यानंतर आम्ही ॲडमिटचं बघू म्हणे. मग आम्ही सी आर पी केली, नंतर त्या ॲडमिटला मग त्यांनी दिलं. ॲडमिटला आणलं, तीन चार वेळेस त्याच्या हातात तुम्ही बघा कशी छल्ली छल्ली करून टाकली, एक व्हेन सापडली नाही. आणि काय म्हणे की त्याने जेवला नाही, तो डिहायड्रेट झालेला आहे म्हणे, तुम्ही काय करा म्हणे त्याला खाऊ घाला म्हणे. पोरगं उलट्या करायला, पोरगं खाईन का तो कधी? नाही म्हणे तुम्ही ओ आर एसचं पाणी पाजा म्हणे त्याला. ओ आर एसचं पाणी दिलं, पोरगं उलट्या करायला. पुन्हा दिलं, पुन्हा दोन सिस्टर आल्या म्हणे आपल्याला पाच चार पाच मी टायमिंग पण नाही बघितला, त्यांनी काही I V लावला नाही काय नाही. आम्ही सगळ्या बायांना म्हणत होते की बघा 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 ह्या पोराला तसंच ठेवलं यांनी. तर सगळ्यांनी पाहिलं की त्यांनी काही सलाईन बी नाही लावली, I V बी नाही लावली. मग हे जाऊन खाली कंप्लेंट करून आले कुलकर्णी मॅडमला की हे लक्ष देऊ नाही लागल्या, सगळ्या गॉसिप करू लागल्या.
कुलकर्णी मॅडम, पद्मजा.
म्हणजे सिस्टर येतात, ए बाई आम्हाला हेच काम आहे का, ए बाई म्हणजे आरे तुरेची भाषा की तू आम्ही डेंग्यूचे पेशंट नीट केलं, तुझं पेशंट तर साधंच आहे म्हणे. मग हे जाऊन कंप्लेंट करून आले, कंप्लेंट केली, त्याच्यानंतर आले, मग ही सलाईन लावली त्यांनी. ही सलाईन लावली, ताप खूप जास्त झाला, एक सिस्टर इथं नाही, पोराने तोंड वाकडं केलं, बडबड करू लागला, उलट्या करू लागला. तेव्हा नंतर दुसरी मॅडम आली. नंतर तिने काय झालं, ती म्हणे की मी तुम्हाला मोठ्या घाटीत रेफर करते, आमच्याच्याने नाही होणार. मी म्हटलं जर तुमच्याच्याने नाही होते तर आम्ही घाटीमध्ये जात नाही, आम्ही संजीवनी हॉस्पिटलमध्ये जातो, आम्हाला तुम्ही ॲम्ब्युलन्स द्या, कारण आता रात्रीची वेळ आहे म्हटलं. ते म्हणे ठीक आहे, माझ्या पैशाने आम्ही तुम्हाला ॲम्ब्युलन्स देतो म्हणे. आणि ॲम्ब्युलन्स नाही, डायरेक्ट मोठ्या सरांना बोलून आणलं.
पेशंट जागेवर राहू द्या. हा मॅडम, हे पेशंट.
आणि आता पेशंटला हे बघा आता किती विकनेस आलाय, काय करायचं आता? दोन दिवसापासून त्यांनी काय डिहायड्रेशनच्या पेशंटला एवढं सिरियस करून टाकलं. बाथरूम बघा किती घाण आहे, काही सोय नाही घाटीमध्ये. जे लोक म्हणतात ना की घाटीमध्ये ट्रीटमेंट नाही, ट्रीटमेंट नाही, पण खरं ट्रीटमेंट देत नाही
घाटी नाका सिव्हिल हॉस्पिटल.
Civil hospital. ठीक आहे, तर तुम्ही आता काय करायचं सांगा. आता या पोराला जर काही जर झालं तर इथं जेवढे पण होते ना याच्या ट्रीटमेंटला ते रिस्पॉन्सिबिलिटी राहते माझी.